मंडळी, मागे मी एक रील शेअर केली होती ज्यामध्ये मी बेकरी हॅम्पर्स तयार केले होते आणि त्या हॅम्परमध्ये मी चॉकलेट टी टाइम केक टाकला होता. त्याच्या रेसिपीसाठी मला खूप कमेंट्स आल्या होत्या. आज मी तुमच्यासोबत तीच रेसिपी घेऊन आली आहे. तो चॉकलेट टी टाइम केक आपण प्रीमिक्स, चॉकलेट प्रीमिक्स वापरून करणार आहे. चला कामाला लागूया. सर्वात आधी आपण अवन प्री हीटिंगला लावणार आहे. मी दोन्ही कॉइल्स चालू करते आणि खालच्या कॉईलचं टेम्परेचर आहे 180 डिग्री सेल्सिअस आणि वरच्या कॉईलचं टेम्परेचर आहे 170 डिग्री सेल्सिअस. तुमच्या घरच्या OTGमध्ये आणि अवनमध्ये तुम्ही 180 डिग्री सेल्सिअसला अवन प्री हीट करून घेऊ शकता. सर्वात आधी आपल्याला या टी टाइम केकसाठी प्रीमिक्स ऐवजी दुसरा जो इन्ग्रेडियंट लागणार आहे महत्त्वाचा, तो आहे रवा. बारीक रवा तुम्हाला घ्यायचा आहे. किलो टी टाइम केकसाठी तुम्हाला 50 ग्रॅम रवा घ्यायचा आहे. रवा भिजेल इतकंच पाणी आपल्याला त्यात टाकायचं आहे. रवा भिजवून घेतल्यानंतर तो आपल्याला बाजूला ठेवायचा आहे. रवा आपण टाकतोय कारण टी टाइम केक्स थोडेसे रवाळ कन्सिस्टन्सीचे असतात. प्रीमिक्सचे जे स्पॉन्जेस असतात ते बऱ्याचदा थोडेसे चिकट होत असतात. त्याची कन्सिस्टन्सी थोडीशी रवाळ होण्यासाठी आपण त्यात रवा ॲड करतोय. आपल्याला अर्धा किलो टी टाइम केक बनवण्यासाठी पाणी लागणार आहे 180 ग्रॅम. पाणी आपण थोडं कमी घेतोय कारण आपण रवा भिजवण्यासाठी सुद्धा पाणी वापरलंय. आपण पाण्यामध्ये 10 ग्रॅम केक जेल टाकतोय. केक जेल आणि पाणी आपल्याला व्हिप करून घ्यायचं आहे आणि त्याचा फॉग तयार करून घ्यायचा आहे. अर्धा किलो टी टाइम केक बनवण्यासाठी आपण 250 ग्रॅम प्रीमिक्स घेणार आहे. अर्धा किलो प्रीमिक्समध्ये आपल्याला 20 ग्रॅम केक कॉन्सन्ट्रेट टाकायचं आहे. 2 टेबलस्पून आपण त्यात पावडर शुगर टाकतोय, कारण आपण त्याच्यात रवा ॲड करणार आहे. तर रव्यासाठी म्हणून आपण ही 2 टेबलस्पून पावडर शुगर ॲड केली. तुम्हाला जर टी टाइम केक कमी गोड हवा असेल किंवा कस्टमरची रिक्वायरमेंट असेल की त्यांना फिका केक हवा आहे तर तुम्ही पावडर शुगर स्किप करू शकता, ती ऑप्शनल आहे. तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल आणि पहिल्यांदा हा व्हिडिओ बघत असाल आणि तुम्हाला केक जेल आणि केक कॉन्सन्ट्रेटबद्दल माहिती हवी असेल तर याच्या आधीचा व्हिडिओ जो अपलोड झाला आहे त्याच्यामध्ये मी त्याच्याबद्दल सगळे डिटेल्स शेअर केले, तो व्हिडिओ जाऊन नक्की बघा. आता आपण केक प्रीमिक्स पाण्यामध्ये ॲड करून घेतोय.
रवा आपला अगदी सॉफ्ट झालाय आणि खूप पातळ आपण त्याची कन्सिस्टन्सी केली नाहीये. आता हा भिजवलेला रवा आपण बॅटरमध्ये टाकणार आहोत. प्रीमिक्स पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर थोड्या हाय स्पीडवर किंवा मीडियम स्पीडवर तुम्हाला व्यवस्थित बीट करून घ्यायचं आहे. आपण आता केक टीन्स तयार करून घेऊया. फक्त पार्चमेंट पेपर आपल्याला टीनमध्ये खाली टाकायचं. बॅटर आपण सगळीकडनं स्क्रेप करून एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण ते टीनमध्ये टाकून घेणार आहे. वरनं गार्निशिंगसाठी म्हणून मी आता चोको चिप्स टाकते. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही ड्रायफ्रुट्स टाकू शकता किंवा चॉकलेट्सचे पीसेस कट करून ते सुद्धा टाकू शकता. अवन आपलं प्रीहीट झालंय, त्यात आपण केक टीन टाकतोय. मी टी टाइम केक 33 मिनिटासाठी बेक करून घेते. तुम्ही तुमच्या अवनच्या हिशोबाने तुम्हाला नेहमी रेग्युलरली स्पॉन्जेस बेक करण्यासाठी जितका वेळ लागतो तेवढा वेळ तुम्ही बेक करून घेऊ शकता. केक आपले बेक झाले, तुम्ही बघू शकता. टी टाइम केक्स तुम्ही स्क्रॅच रेसिपी वापरून सुद्धा बनवू शकता, पण प्रीमिक्सेस जेव्हा तुम्ही वापरतात तेव्हा तुमचा वेळ खूप वाचतो आणि तुमचं खूप सारे जे रॉ मटेरियल असतं ते तुम्हाला खूप जास्त स्टॉक करून ठेवावं नाही लागत. तुम्हाला खूप कमी गोष्टींमध्ये तुम्हाला व्हरायटी प्रोडक्ट्स अवेलेबल करून देता येतात कस्टमरसाठी. हे टी टाइम कप केक्स तुम्ही हाय टी सारखे जे प्रोग्राम्स असतात किंवा छोटे छोटे जे फंक्शन्स असतात त्यासाठी तुम्ही ते देऊ शकता, कस्टमरला सजेस्ट करू शकता. हा जो टी टाइम केक आहे हा तुम्ही असाच ॲज सच सर्व करू शकता किंवा तुम्ही चॉकलेट गनाश त्यावर ड्रिझल केला तर तो तसाही तुम्हाला सर्व करता येतो. थोडासा गोडवा वाढतो, थोडासा चॉकलेटी जास्त होतो, पण तोही केक खूप छान लागतो. ह्या टी टाइम केकमध्ये काही व्हॅरिएशन्ससुद्धा करता येतात. ते तुम्हाला हवे असतील तर तुम्हाला कमेंटमध्ये मला तसं सांगावं लागेल, मग मी नेक्स्ट टाइम तुमच्यासाठी तो व्हिडिओ नक्की घेऊन येईल. चला तर मग मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंटमध्ये कळवा आणि अशा माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी आणि तुमच्या फेवरेट बेकरसाठी सबस्क्राईब करा.
नमस्कार मंडळी. आणि अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी माहिती वेब आणि अशाच महत्त्वपूर्ण माहिती नाही, माहितीपूर्ण म्हणायचं होतं ना आपल्याला, डायलॉगच चुकीचा आहे. आणि अशा बेकरसाठी सबस्क्राईब. शिट यार, असं का?